श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सप्टेंबर महिन्यात 15 दिवस सुट्ट्या, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा प्रेक्षकांनो, सप्टेंबर महिन्यात तब्बल 15 दिवस सुट्ट्या. आज आपण पाहणार आहोत की ऑगस्ट महिना संपत आलेला आहे. पुढील महिन्यात सप्टेंबर महिन्यात किती सुट्ट्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तसेच तुम्ही सप्टेंबर महिन्यात कुठे जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात आपण संपूर्ण सुट्ट्यांची यादी. तर बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये तब्बल 15 दिवस सुट्ट्या. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे, 8 सप्टेंबरला रविवार आहे, 14 सप्टेंबर दुसरा शनिवार आणि ओणम आहे, 15 सप्टेंबर रविवार आहे, 16 सप्टेंबर ईद ए मिलाद आहे, 17 सप्टेंबर इंद्रयात्रा, ईद ए मिलाद, त्याचप्रमाणे गणेश विसर्जन आहे, त्याचप्रमाणे अनंत चतुर्थी, 18 सप्टेंबर सिक्कीममध्ये पांग लुमसेल, त्यानंतर 20 सप्टेंबर शुक्रवार ईद मिलाद उल नबी, 21 सप्टेंबर शनिवार श्री नारायण गुरु समाधी दिन, त्यानंतर 23 सप्टेंबर महाराजा हरिसिंह जी यांची जयंती, त्याचप्रमाणे 14 सप्टेंबर आणि 28 सप्टेंबरला चौथा शनिवार आहे, त्यामुळे ती एक सुट्टी याच्यात ऍड होते. तर अशा प्रकारे सुट्टींचं नियोजन आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इथे जर बघत असाल तर इथे सलग सुट्ट्या आहेत 14, 15 आणि 16 या ठिकाणी सलग सुट्ट्या आहेत. तुम्ही जाण्याचा प्लॅन करू शकतात आणि व्हिडिओला जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. तर आपण पुढच्या महिन्यात अशा प्रकारे सुट्ट्यांची सर्व यादी दाखवलेली आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सर्व सरकारी योजनांचे फॉर्म भरायचे असतील तर गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.